यंदाच्या लोकसभा निवडणुकीत हिंदुत्ववादी राजकारणाचं केंद्र आणि मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरच्या लढतीकडं महाराष्ट्रातील संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. एकेकाळी खान हवा की बान हवा ही घोषणा या मतदारसंघात लोकप्रिय होती. मात्र 2022 मध्ये शिवसेनेत पडलेली फूट, एक प्रबळ तिसरा पर्याय म्हणून एमआयएमचा झालेला उदय यामुळे येथील समीकरणं बदलली आहेत. यावेळच्या लोकसभा निवडणुकीत छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेचे दोन्ही गट आणि एमआयएम अशी तिरंगी लढत होतीये. त्यामध्ये शिवसेना ठाकरे गटानं येथून 4 वेळा निवडून आलेले माजी खासदार चंद्रकांत खैरे यांना पुन्हा एकदा संधी दिली आहे. तर एमआयएमनं विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांनाच पुन्हा उमेदवारी दिली आहे. या दोन्ही उमेदवारांविरोधात महायुती आणि शिवसेना शिंदे गटाकडून संदीपान भुमरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिंदेसोबत गेलेल्या नेत्यांचा उद्धव ठाकरे यांनी नेहमीच गद्दार असा उल्लेख केलेला आहे. तसेच या गद्दारांना धडा शिकवण्याची भाषा ते नेहमीच करत असल्यानं स्वतःला हिंदुत्ववादी संबोधणाऱ्या दोन हिंदुत्ववादी पक्षांचे दोन नेते विरुद्ध कट्टर इस्लामिक विचारांचा पाईक असलेल्या एमआयएमचा एक उमेदवार अशी लढत होणार आहे. दोन हिंदुत्ववादी पक्षांचे उमेदवार रिंगणात असल्यानं यावेळी मतविभाजन अटळ मानलं जात आहे. 2019 सालीही मतविभाजनाचा फायदा हा एमआयएमला झाला होता. तसंच निसटत्या फरकानं इम्तियाज जलील हे निवडून आले होते. त्यामुळं यावेळी होत असलेल्या तिरंगी लढतीचा फायदा नेमका कुणाला होणार याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari. एकेकाळी हैदराबादच्या निजामाच्या अंमलाखाली राहिलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये मुस्लिम समाजाची संख्या लक्षणीय आहे. पूर्वी येथे काँग्रेसचे वर्चस्व होतं, मात्र शिवसेना आणि भाजपा हे पक्ष एकत्र येत युती झाल्यापासून येथं हिंदुत्वाचं राजकारण प्रभावी ठरत गेलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये 1998 आणि 2019 या दोन निवडणुकांचा अपवाद वगळता 1989 पासून कायमच शिवसेनेचं वर्चस्व राहिलंय. या मतदारसंघात जातीपातीपेक्षा धर्माच्या आधारावरच कायम मतदान होत आलंय. मात्र या समीकरणाला 2019 मध्ये तडा गेला होता. तेव्हा शिवसेनेत बंडखोरी करून अपक्ष निवडणूक लढवणाऱ्या हर्षवर्धन जाधव यांच्यामुळं मोठ्या प्रमाणात मतविभागणी झाली होती. तसंच त्याचा थेट फायदा एमआयएमला झाला होता. या लोकसभा मतदारसंघात झालेल्या मागच्या 5 निवडणुकांचा आढावा घेतल्यास 1999 ते 2014 या काळात शिवसेनेचे चंद्रकांत खैरे हे सलग 4 वेळा निवडून आले होते. तर 2019 मध्ये एमआयएमच्या इम्तियाज जलील यांनी खैरेंच्या विजयाची मालिका खंडित केली होती. सद्यस्थितीत या मतदारसंघातील राजकीय बलाबलाचा विचार करायचा झाल्यास या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे 3 आमदार आहेत, तर भाजपाचे 2 आमदार आहेत. शिवसेना ठाकरे गटाचा 1 आमदार आहे. मात्र शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर छत्रपती संभाजीनगरमधील शिवसैनिक कुणाच्या बाजूने उभे राहतील याबाबत निश्चितपणे काही सांगता येत नाही. येथील आमदार हे शिंदेसोबत गेले असले तरी शिवसैनिक मात्र ठाकरेंसोबत असल्याचा दावा केला जातोय. त्या दोन्ही शिवसैनिकांमध्येच थेट लढत होणार असल्यानं आतापर्यंत शिवसेना आणि धनुष्यबाणाला मतदान करणारा मतदार द्विधा मनस्थितीत सापडण्याची शक्यता आहे.
त्याचा परिणाम कसा होतो यावरच अंतिम निकाल अवलंबून असणार आहे. आता येथील निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या प्रत्येक उमेदवाराचा आपण आढावा घेऊयात. मागच्या वेळी छत्रपती संभाजीनगरच्या इम्तियाज जलील यांनी सनसनाटी विजय मिळवला होता. पेशानं पत्रकार असलेल्या इम्तियाज जलील यांनी 2019 मध्ये जेव्हा MIM कडून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला तेव्हा ते विजयी होतील असं फार कुणाला वाटलं नव्हतं. या भागात MIMचा एकही आमदार नव्हता. मात्र छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेत MIMच्या नगरसेवकांची संख्या लक्षणीय होती. आतापर्यंत काँग्रेसला मतदान करणारा मुस्लिम मतदार त्या निवडणुकीत एकट्टा MIMकडे वळाला. तसंच वंचित सोबत आघाडी असल्यानं दलित मतांचा काही हिस्साही येथे जलील यांना मिळाला होता. परिणामी काँग्रेसचा उमेदवार इथं चौथ्या क्रमांकावर फेकला गेला होता. तर शिवसेनेचे खैरे आणि MIMचे जलील यांच्यातच मुख्य लढत होऊन विजयाची माळ जलील यांच्या गळ्यात पडली होती. यावेळची परिस्थिती पाहता इम्तियाज जलील यांच्यासाठी यंदाची निवडणूक कठीण असल्याचं दिसतंय. त्याचं कारण म्हणजे यावेळी या मतदारसंघात तिरंगी लढत होत असली तरी त्यात चंद्रकांत खैरे आणि संदीपान भुमरे यांच्यातच मुख्य लढत होण्याची शक्यता आहे. तसंच यंदा उद्धव ठाकरेंनी मुस्लिमांबाबत घेतलेली मवाळ भूमिका लक्षात घेता मागच्या वेळी इम्तियाज जलील यांच्या मागे राहिलेला मुस्लिम मतदार यंदाच्या निवडणुकीत काही प्रमाणात चंद्रकांत खैरे यांच्याकडे वळण्याची शक्यता अधिक आहे. असं झाल्यास इम्तियाज जलील यांच्या विजयासाठी आवश्यक मतांची जुळणी करणं कठीण होण्याची शक्यता आहे. आता मागच्या वेळी थोडक्यात पराभूत झालेल्या चंद्रकांत खैरे यांना शिवसेना ठाकरे गटानं पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. शिवसेनात फूट पडल्यानंतर खैरे हे ठाकरेंसोबत राहिले. त्या निष्ठेचं फळ चंद्रकांत खैरे यांना मिळाल्याचं बोललं जात आहे. 1999 ते 2014 अशा सलग 4 वेळा विजयी झालेल्या खैरे यांचा मतदारसंघात चांगला जनसंपर्क आहे. हिंदुत्ववादी नेता अशी त्यांची ओळख आहे. तसंच त्यांना मानणारा मोठा मतदार वर्गही इथं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा खैरे यांना संधी मिळावी असा मतप्रवाह या मतदारसंघात असल्याचं दिसून येत होतं. या मतदारसंघात ठाकरे गटाचा एकच आमदार आहे. मात्र महाविकास आघाडीच्या एकूण मतांची गोळाबेरीज आणि ठाकरेंसोबत असलेला मतदार विचारात घेतला तर खैरे यावेळी मुसंडी मारू शकतात असं बोललं जातंय. या लढतीमधील तिसरे उमेदवार असलेल्या संदीपान भुमरे यांच्याबाबत बोलायचं झाल्यास संदीपान भुमरे हे छत्रपती sambhajinagar जिल्ह्यातील आमदार असले तरी त्यांचा मतदारसंघ हा chhatrapati sambhajinagar loksabha मतदारसंघात येत नाही. खैरेंना आव्हान देण्याच्या दृष्टीनं भुमरे हे तुल्यबळ उमेदवार असले तरी त्यांची मदार ही या मतदारसंघातील महायुतीचे विद्यमान आमदार आणि नेत्यांवर असणार आहे. इथे महायुतीचे 5 आमदार आहेत. मात्र हे आमदार संदीपान भुमरे यांच्यासाठी कितपत जनाधार मिळवू शकतात यावर इथलं महायुतीचे यश अवलंबून असणार आहे. त्यातही chhatrapati sambhajinagar हा मतदारसंघ आपल्याकडे यावा यासाठी भाजपाचे स्थानिक नेते आग्रही होते. त्यामुळे ते संदीपान भुमरे यांच्याबाबत सहकार्याची भूमिका घेणार का हा मूळ प्रश्न आहे. मात्र या सर्वांमध्ये संदीपान भुमरे आणि महायुतीसाठी दिलासादायक बाब म्हणजे येथून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असलेले मराठा आरक्षण आंदोलनातील नेते विनोद पाटील यांनी माघार घेतली आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर पाटील यांनी माघार घेण्याचा निर्णय घेतला होता. मात्र सध्या मराठवाड्यात मराठा आंदोलनाचा विषय तीव्र असताना विनोद पाटील हे पुढे नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. एकंदरीतच नेहमी धर्माच्या आधारावर ध्रुवीकरण होणाऱ्या chhhatrapati sambhajinagar मतदारसंघात यावेळी धर्माबरोबरच निष्ठा, पक्ष आणि जाती आधारावरही मोठ्या प्रमाणात मत विभागणी होण्याची शक्यता आहे. एकीकडे विद्यमान खासदार इम्तियाज जलील हे एक गठ्ठा मुस्लिम मतं आणि दलित मतांवर लक्ष ठेवून असतील, तर चंद्रकांत खैरे आणि संदीपान भुमरे आपण निवडणूक लढवतोय ती शिवसेना खरी असल्याचं सांगत अधिकाधिक शिवसैनिकांना आपल्याकडे खेचण्यासाठी प्रयत्नशील असतील. या सर्वांबरोबरच सध्या राज्यात पेटलेल्या मराठा आरक्षणाचा मुद्दाही मतदानावेळी महत्त्वाचा ठरणार आहे. त्याच्या झळा कुणाला बसतात आणि फायदा कुणाला होतो यावर या मतदारसंघातील अंतिम निकाल अवलंबून असेल. आता चंद्रकांत खैरे, संदीपान भुमरे आणि इम्तियाज जलील यांच्यात होणाऱ्या तिरंगी लढतीमध्ये कोण बाजी मारणार याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. बाकी आपले लोकसभा मतदारसंघातील ग्राउंड रिपोर्ट्स पाहताय ना? नसाल तर लागलीच बघा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात वारं नेमकं कुणाच्या बाजूने वाहत आहे. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.